शिरपूर येथे दिनांक एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता पद्मावत चित्रपट विरोधात मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. रास्ता रोकोमुळे महामार्गावर दोन किलोमीटर पर्यंत वाहनं रोखली गेली होती.
शिरपूरजवळील आमोदे येथे महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पद्मावत हा चित्रपट देशात प्रदर्शित होऊ नये म्हणून शिरपूर तालुक्यातील राजपूत समाज आमोदे येथे पायी रॅलीने घोषणा देत महामार्गावरील टोलनाक्याजवळ येऊन संजय लीला भन्साळी आणि पद्मावत चित्रपटाविरोधात घोषणाबाजी देण्यात आल्या. महामार्गावर बसून त्यांनी ही घोषणाबाजी केली. महाराणी पद्मावती यांच्या इतिहासाची छेडछाड करून दिग्दर्शक संजय लीला भन्साली यांनी देशात पद्मावत चित्रपट प्रदर्शित करत आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी नाशिक येथून आलेले करणी सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद सिंग ठोके यांनी चित्रपटाविरोधात आपलं म्हणणं मांडलं. नगरसेवक चंदसिंग राजपूत आणि शिवसेनेचे भरतसिंग राजपूत यांनी महामार्गावर बसून चित्रपटाविरोधात आपली भूमिका मांडली. भारतीय जनता पार्टी नगरसेवक राजेंद्र गिरासे, हेमराज राजपूत, अंबालाल राजपूत, नगरसेवक हर्षल राजपूतसह दोनशे ते तीनशे कार्यकर्ते, महिला आंदोलनकर्त्यांनी महामार्गावर येऊन विरोध दर्शवला. संपूर्ण देशात पद्मावत चित्रपटावर बंदी आणावी यासाठी हा रास्ता रोको करण्यात आला होता. शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय सानप यांनी महामार्गावर निवेदन देऊन आंदोलन मागे घेण्यात आलं. पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारीसह कर्मचारी आणि राखीव पोलीस दल असे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आला होता. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर समाजात तीव्र असंतोष निर्माण होईल याची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा सकल हिंदू आणि राजपूत समाजातर्फे राष्ट्रव्यापी आंदोलन करण्याचा इशारा निवेदनामार्फत देण्यात आला आहे. यावेळी संगीताबाई देशमुख, दगुबाई राजपूत, नगरसेवक राजू गिरासे, हर्षल राजपूत, अंबालाल राजपूत, नितीन राजपूत, रणजित राजपूत, श्रीराज राजपूत, चेतनसिंग राजपूत, योगेश राजपूत, राकेश राजपूत, निखिल देशमुख आदींसह मोठ्या संख्येने आंदोलनकर्ते उपस्थित होते.
आपण राजपूत ज्या दिवसापासून या देशामध्ये राजपूत जन्माला आला त्या दिवसापासून त्याने एकच काम केलेलं आहे, ते म्हणजे देशाचं संरक्षण, देशामध्ये राहत असलेल्या लोकांचं संरक्षण. उद्या पंचवीस तारखेला जर पिक्चर रिलीज झालाच तर मोठ्या प्रमाणात राजपूत समाज हा रस्त्यावर उतरेल, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु राजपूत समाजाने आजपर्यंत कोणाचं नुकसान केलेलं नाही, राजपूत समाजाने कोणाला त्रास दिलेला नाही.
या पिक्चरवर बंदी नाही आली तर सोळाशे महिला जोहर करण्याच्या तयारीत आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही आखलेल्या आंदोलनात शिरपूर तालुका देखील सहभागी राहील. आपण सोळा महिला ज्याप्रमाणे अग्नी धगधगत्या अग्नीत प्रवेश करणार आहेत, त्याचप्रमाणे आपण देखील पुरुषांनी त्या आईचे वारस म्हणून एखादं आंदोलन, तुम्ही मला रात्री ज्याप्रमाणे सांगितलं की सोळाशे युवकांनी पुरुषांनी जलसमाधी घेण्याचं आंदोलन देखील लवकरात लवकर आपण महाराष्ट्रात करू.
पण जो त्रास आपल्याला होतोय त्याची माहिती लोकांसमोर येणंही गरजेचं आहे. जे काही सध्या निर्णय होत आहेत आपण बघतोय ते खेदजनक जरी असले तरी ते न्यायव्यवस्थेवरती आपल्याला प्रश्नचिन्ह उपस्थित करता येऊ शकत नाही.
तर आपण पुन्हा मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक गोष्ट सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवायची इच्छा करतो की तुम्ही पुन्हा या गोष्टीचा विचार करा आणि पद्मावती किंवा पद्मावत जो कोणता पिक्चर असेल त्याच्यावरती बॅन करण्यात यावा. देशामध्ये पद्मावतीला जो विरोध चाललेला आहे त्याला बघता सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय पुन्हा विचार करावा. या संदर्भामध्ये राजपूत समाजातील सर्व करणी सेनेचे सदस्य व नगरसेवक, जे काही सर्वसामान्य नागरिक आणि समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी मोर्चा काढून एक शासनाला व हायकोर्टाला, सुप्रीम कोर्टाला एक निर्णय पुन्हा विचार करण्याच्या संदर्भामध्ये जो मोर्चा आज रस्ता रोको केलेला आहे, या रस्ता रोको आणि मोर्चाच्या संदर्भामध्ये भरत भाऊंनी आता सर्व काही विस्तृतपणे सांगितलं आहे. आमची मागणी फक्त एवढीच आहे की या निर्णयावरती पुन्हा विचार व्हावा आणि तो विचार न झाल्यास पुन्हा इथे सोळा हजार सोळाशे समाज बांधव तापी पात्रामध्ये जलप्रवेश करणार आहेत. जल सत्याग्रह करून शासनाला या गोष्टीची समज देणार आहोत. आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करू इच्छितो की जे जे काही निर्णय झालेले आहेत त्याच्यावरती पुनर्विचार व्हावा आणि पद्मावती बॅन व्हावी.
सरकारवर याचा कुठलाही परिणाम झाला नाही. येणाऱ्या पंचवीस तारखेला पिक्चर रिलीज होणार आहे. काल सुप्रीम कोर्टाने ज्या राज्यांनी बंदी आणली होती त्यांना देखील बंदी उठवायला लावली. म्हणून संपूर्ण हिंदू बांधवांतर्फे जन आंदोलन करण्यात येणार येत आहे आणि येणाऱ्या पंचवीस तारखेला जर पिक्चर रिलीज झालाच तर प्रजासत्ताक दिनी सव्वीस तारखेला संपूर्ण राजपूत समाजातील व हिंदू बांधवांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये धरणं असतील किंवा नदीचे मोठं पात्र असतील त्या ठिकाणी सर्वजण जलसमाधी घेतील.